36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या काही दिवसांआधी फुले चित्रपटावरून घमासान सुरू आहे. हा चित्रपट 11 एप्रिलनंतर प्रदर्शित होणार होता, परंतु या चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुलेंवर शेणफेक करणारा ब्राह्मण वटू दाखवलेला आहे. त्यामुळे ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्यात. हे दृश्य चित्रपटातून वगळण्यात यावं असं ब्राह्मण संघटनांचं म्हणणं आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे कार्य ब्राह्मणांपासून तर शूद्रांपर्यंत संपूर्ण समाजासाठी महत्त्वाचं ठरलंय. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला ज्यांनी विरोध केला त्यांचा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून प्रदर्शित होणार होता. इतिहास नवीन पिढीसमोर यावा म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाचा संघर्ष म्हणून फुले चित्रपट 11 एप्रिलला प्रदर्शित होणार होता. परंतु काही समाजकंटकांनी विरोध दर्शवताच चित्रपटावर घमासान सुरू झाली. या चित्रपटातील एकही दृश्य न वगळता हा चित्रपट लवकरात लवकर सुरू करावा म्हणून अमरावती जिल्ह्यातील क्रांतीज्योती ब्रिगेड संघटना, कृषक आघाडी, युवक आघाडी, महिला आघाडी, सावित्रीबाई फुले नागरी सहकारी पतसंस्था अशा अनेक संघटनांनी अंजनगाव सुर्जी तहसीलमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. सेन्सॉर बोर्ड, निर्माता, दिग्दर्शक यांनी सुद्धा दखल घेऊन चित्रपट सुरू करावा. चित्रपट सुरू न झाल्यास उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची सरस्वती क्रांती सावित्रीबाई तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करतो. आणि आज दिनांक 22/5/2025, 22/4/2025 रोजी आज या ठिकाणी जो 11 एप्रिल रोजी प्रसिद्ध होणारा जो महात्मा फुलेंचा जो चित्रपट होता त्याला एका क्षुल्लक अशा एक तो तरी दाखवण्यात आलेला जो शीन आहे त्या एका एका फक्त शीना दृश्यावरून तो चित्रपट रोखण्यासाठी काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी विरोध करून त्या चित्रपटाला रोखण्यात आलं. आणि आज जर अगोदरचा जर आम्ही जो लहानपणापासून जो इतिहास वाचला त्यात या मनुवाद्यांनी जे काही आमच्या बहुजन समाजावरती जे अत्याचार केले, अतिशय घाणेरड्या प्रकारे अत्याचार केल्याचं आम्ही वाचलं, ऐकलं आहे. परंतु एका क्षुल्लक कारणासाठी जर हा जर चित्रपट रोखण्यात येत असेल तर ही निषेधार्ह घटना आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन या गोष्टीचा तीव्र निषेध करतो आणि हा चित्रपट जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रसिद्ध करण्यात यावा, याला चालू करण्यात यावं. जर हा चित्रपट जर चालू करण्यात आला नाही तर आज आम्ही निवेदन देत आहोत, यापेक्षा तीव्र आंदोलन छेडल्या जाईल आणि याचे होणारे दुष्परिणामाची जबाबदारी हे शासनाची राहील, या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि येणाऱ्या काळात जे काही परिणाम होतील, दुष्परिणाम होतील, त्याला सर्वस्वी शासन जबाबदारी सांगतो आणि थांबतो.
प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाचे झटणाऱ्या माझ्या सावित्री आई, ज्यांनी या शिक्षणाचा पाया आहे आणि त्यांनी उभं केलं आणि सर्वांना सुशिक्षित केलं, समाजात सुशिक्षित होऊन म्हणून माणूस माणूस म्हणून जगण्याचा ज्यांना अधिकार दिला, त्यांचाच हा चित्रपट त्यांनी हे सरकार म्हणजे दाबण्याचा प्रयत्न करत आहे, समाजासोबत होणारा अन्याय हा दाबत आहे. असा अन्याय होऊ नये आणि आमचा पिक्चर प्रदर्शित करण्यात यावा अशी तीव्र आंदोलन करू अशा विनंती करते. जय हिंद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.